धनंजय मुंडे यांच्यासमोर महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर, तर काळजी करू नका, मुलीच्या लग्नाची सर्व जबाबदारी मी घेतो म्हणत मुंडेंनी दिला दिलासा. बीड जिल्ह्यात एकीकडे ajitpawar पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे धनंजय मुंडे देखील परळी मतदारसंघात पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आहेत आणि यावेळेस धनंजय मुंडे यांच्यासमोर आपली व्यथा मांडताना महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. मुलीचे लग्न आहे, दिवाळीत कसं होईल असं म्हणताच धनंजय मुंडे यांनी मी तात्काळ तुम्हाला मदत करतो, तुमच्या मुलीचं ठरलेल्या वेळेत लग्न होईल, मी ती सर्व जबाबदारी घेतो असं म्हणत राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे यांनी पूरग्रस्त पीडित महिला शेतकऱ्याला शब्द देत आधार दिला. परळी तालुक्यातील तेलसमुख, बोरखेड, ममदापूर आदी गावांमधील अतिवृष्टी नुकसान आणि पूरपरिस्थितीची माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे हे आज पाहणी करत आहेत. दरम्यान तेलसमुख येथील एका शेतातील संपूर्ण कापसाच्या उभ्या पिकाचं पावसाने पूर्णपणे नुकसान झाले असून संबंधित शेतकऱ्याच्या मुलीचे दिवाळीत लग्न प्रस्तावित आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी महिलेला धनंजय मुंडे समोर अश्रू अनावर झाले. शेतकरी महिलेने हाती आलेले संपूर्ण पीक नासले, लाखांवर नुकसान झाले, भाऊ आता लेकीचं लग्न कसं लावू असा प्रश्न उपस्थित करता धनंजय मुंडे यांनी शासन आपली मदत करेल का, पण मुलीच्या लग्नाची काळजी मात्र करू नका, ठरलेल्या वेळीच लग्न होईल, मी त्याच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी घेतो असा शब्द देत आधार दिला आहे.
लाख रुपये खर्च झाला आणि काय करायचं म्हणून आम्हाला कळायला. आमचा कडबा सुद्धा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, मुळे कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथे बैल बांधलेली तर एक दोन लाख रुपये खर्च झाला. आता तुम्हीच मदत करा आम्हाला.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आजू झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत, तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी, मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या.
Bureau report, S B N Marathi, Beed.